आपलं ahmednagar शहर हे बदलायला लागलेलं आहे की आपला लोकप्रतिनिधी हा विकासाचा पाहिजे. तो हा हिंदू आहे, हा मुस्लिम आहे, कोण मत देणार आहे, कोण मत देणार नाही.
चला पाहूया रणधुमाळी शो आहे सुपरहिट. तर चला पाहूया रणधुमाळी शो आहे सुपरहिट.
नमस्कार, ATV news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभेची रणधुमाळी आजच्या या आपल्या स्पेशल सिरीजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष माणिकराव विधाते सर आहेत. सर, तुमचं ATV news मध्ये स्वागत. सर, आता सध्याला सर्वत्र विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. नगर शहरामध्ये सध्याला जर प्रचाराची आघाडी पाहता आमदार संग्राम भैया जगताप यांची आघाडी आहे, तर विरोधकांनी त्यांच्यावर बऱ्याचशा टीका करायला चालू केलेल्या आहेत की त्या टीकेकडे तुम्ही कसं लक्ष देता?
खरं तर ahmednagar शहर विधानसभेची जी निवडणूक होत आहे 20 तारखेला, बाकीच्या उमेदवाराच्या दृष्टीने खरं तर ही त्यांची निवडणूक 20 तारखेला होत आहे. त्यातले बरेचसे उमेदवार हे पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे आणि आमदार संग्राम काका जगताप ही निवडणूक तिसऱ्यांदा लढवत असल्यामुळं मागील 10 वर्षापासून खरं तर ते लोकांशी संबंधित आहेत, लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि प्रत्येक दिवस हा त्यांचा लोकांसाठी असल्यामुळं त्यांना निवडणूक हा विषय नवीन नाही सर.
सध्याला प्रचार सभेमध्ये म्हणजे प्रत्येक वॉर्डामध्ये सडा रांगोळी, फुलांची रांगोळी काढून त्यांचं स्वागत करण्यात येते. असं वाटतंय की ती विजयी रॅली आहे, प्रचार सभा नसून विजयी रॅली आहे. लहान लहान मुलांपासून, आबाल महिलांपासून, वृद्धांपासून प्रत्येक जण त्या रॅलीमध्ये स्वतःहून सहभाग घेत आहे.
त्याचं कारण असं आहे की मी आत्ता उल्लेख जो केला की गेल्या 10 वर्षापासून ते लोकांशी कनेक्ट आहेत. लोकांशी कनेक्ट असल्यामुळे साहजिकच लोकांचं त्यांच्यावर इतकं प्रेम असल्यामुळं प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक भागामध्ये ते जेव्हा जातात तेव्हा त्यातील तरुण असेल, वयस्कर मंडळी असेल, बुजुर्ग मंडळी असेल, मित्रमंडळी असेल, कार्यकर्ते असेल, पदाधिकारी असेल, त्यांच्यावर प्रेम करणारे व्यक्ती असेल, हे खरं तर त्यांचं विजयी आमदाराच्या मिरवणुकीला जसे लोक सामील होतात तसंच खरं या तुम्ही आत्ता उल्लेख केलेल्या सगळ्या गोष्टीनुसार ते त्यांचं स्वागत करतात. त्याचं कारण असं की त्यांचा पर्सनल लोकांशी असणारा कनेक्शन, प्रत्येक त्यांचं लोकांशी असणारे वैयक्तिक संबंध यातूनच खरं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ते लोक त्यांचं स्वागत करत आहे सर.
10 वर्षापासून आमदार आहेत, परंतु विरोधक म्हणतात की त्यांनी काहीच काम नगरमध्ये केलेलं नाहीये आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांची दहशत आहे असं विरोधक आज प्रचार करत आहेत.
आता खरं तर विरोधक म्हटला का विरोधकाची जी भूमिका असते ती ते बजावतात, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. गेल्या 10 वर्षापासून आणि गेल्या 10 वर्षाच्या पूर्वी जे या शहराचे लोकप्रतिनिधी होते त्यांनी 25 वर्षाची कामं केली नाहीत हे फक्त विरोधकांना माहीत होतं. तेव्हा विरोधकाच्या अगोदर तोडमाला तो गेलं नाही की मागील आमदारांनी काही केलं नाही, मागील आमदारांनी काय केलं नाही. पण मागील 10 वर्षापासून जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी केलेली कामं आणि आज नगर शहरामध्ये त्यांचं जे उत्स्फूर्त लोक स्वागत करत आहे, त्यांचं अभिनंदन करत आहे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आपण सांगितल्याप्रमाणे रांगोळी टाकत असेल, फुलाचा वर्षाव करत आहे, त्यांचा बुके देऊन सत्कार केला जात आहे. हे कशाचं लक्षण आहे? तर साहजिकच त्यांचा असलेला वैयक्तिक संबंध आणि त्यांनी केलेली नगर शहराची विकासाची कामे ह्यामुळेच खरं तर ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
आता बरेचसे जण म्हणतात की फक्त निवडणूक जवळ आली म्हणून नगरमधल्या रस्त्याची कामं चालू झालेली आहेत.
आता हा जो विषय आहे खरं तर ज्यांना काही समजत नाही त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला तर मी मान्य करेल. विकासाची कामं केव्हा सुरू होतात? जेव्हा त्या विकासाच्या कामासाठी आपल्याला निधी मिळतो. आपण आपलं घर केव्हा बांधतो? जेव्हा आपल्याकडे घर बांधण्यासाठी एकतर पैसे येतील, नाही तर आपल्याला एखाद्या बँकेचं लोन मंजूर होईल तेव्हाच आपलं घर आपण बांधतो ना. तसंच शहराच्या बाबत असं झालेलं आहे की शहराचा विकास निधी मागील काही महिन्यापासून आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आमदार साहेबांनी नगर शहराचा 550 कोटीचा एक विकास आराखडा तयार केलेला आहे. त्या विकास आराखड्याला राज्य सरकारने मंजूर सुद्धा दिली आहे. त्याच्यापैकी जवळजवळ 150 ते 200 कोटी या नगर शहराच्या उपनगराच्या रस्त्यासाठी पैसे जे आलेले आहेत त्यातून ही कामं सुरू आहेत. आता हे जर पैसे मागील काही महिन्यापूर्वी चालले असेल तर बाकीची ती कामं सुरू करण्याची प्रोसिजर आहे ती खरं तर निवडणुकीच्या आचारसंहितेला लागायच्या अगोदर काही दिवस काही महिनेच फक्त झाले होते, त्यामुळे ही कामं आता सुरू झाली तुम्हाला दिसतात. पण तुम्हाला एक सांगू, ही कामं फक्त आलेल्या निधीपैकी फक्त 10 ते 20% आहेत, 80% कामं ही व्हायची आहेत. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला एक साधंसं उदाहरण सांगतो पहा. छत्रपती शिवाजी महाराज ते महात्मा फुले वेस या ठिकाणचं जी कामं होती ती कामं झालेली आहेत. पण महात्मा फुले वेस पासून पंचपीर चावडी, त्यानंतर माणिक चौक, त्यानंतर कापड बाजार ते सर्जेपुरा ते लालटाकी या रस्त्यात सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम होणार होतं. पण दीपावलीमुळं बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांनी खरं तर आमदार साहेबांकडे गेले, त्यांना विनंती केली की सर आता जरी तुम्ही कामं सुरू केली तर आमच्याकडे जो कस्टमर येतो वर्षातून एकदा तो कस्टमर येणार नाही, आणि एकदा एक कस्टमरला जर बाहेर जागा उपलब्ध झाली, बाहेर जर त्याला एखादं दुकान भेटलं तर पुन्हा तो कस्टमर आमच्याकडे येणार नाही, म्हणून ही सुद्धा कामं बाकी राहिलेली आहेत. अशी खूप कामं आहेत. म्हणून मला लोकांना अशी विनंती करायची, मला सर्वसामान्य नागरिक अशी विनंती करायची की ahmednagar शहर हे बदलायला लागलेलं आहे. आपलं शहर बदलतं आणि या आपल्या बदलत्या शहरामध्ये आपण आपलं एक मत, आपल्या नातेवाईकाचं मत, आपल्या मित्रमंडळीचं मत जर आमदार साहेबाला आपण दिलं तर या बदलाचे तुम्ही साक्षीदार होणार आहे. म्हणजेच विरोधक मान्य करतात की नगर आता बदलायला लागलंय.
सर, आणखी एक प्रश्न आहे की विरोधकांनी सांगितलं की नगरमध्ये कोणतीही मोठी कंपनी आमदारांनी येऊ दिली नाही.
सर, असं म्हटलं हे किती हास्यास्पद असतं. जेव्हा कंपन्या येतात तेव्हा कंपन्या आणण्यासाठी खरं तर आपल्याला प्रयत्न करावे लागत असतात, पण आलेली कंपनी येऊ न देणं हे आमदाराच्या हातात नसतं ना सर. त्याचं कारण असं आहे की कंपन्या MIDC हा जो विषय असतो तो केंद्र सरकारच्या अखत्यारीत असतो. केंद्र सरकार या ठिकाणी त्याच्या जागा देत असतात. आता बघा, काही महिन्यापूर्वीच आपल्या नगरला 600 एकरची MIDC जागा मिळालेली आहे. खरं तर ही 600 एकरची जागा मिळाल्यानंतर ही जागा जर थोडं लवकर आपल्याला मिळाली असती तर औरंगाबादला शहरामध्ये जी एक मोठी कंपनी गेली ती कंपनी खरं तिकडे गेलीच नसती, कारण तिचा प्लॅन हा नगर शहरामध्येच होता. त्यामुळे अशा प्रकारे जे टीका करणं आणि तो त्यांचा टीकेचा भाग आहे, मी ही टीका बिलकुल मान्य करणार नाही. आणखी पुढच्या 5 वर्षामध्ये निश्चित नगर शहरामध्ये ही मिळणारी 600 एकर जागा प्लस त्या जागेवर मोठमोठ्या कंपन्या तुम्हाला नगर शहरामध्ये निश्चित दिसतील.
सर, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहात, बऱ्याच वर्षापासून तुम्ही नगर शहरामध्ये कार्यरत आहात, तर तुम्ही नगरकरांना काय आव्हान करू इच्छिता?
मी खरं तर राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून 10 जून 1990 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी आहे. सुरुवातीला कार्यकर्ता होतो, सुरुवातीला नंतर उपाध्यक्ष झालो, नंतर आमदार साहेबांच्या काळामध्ये सरचिटणीस झालो, नंतर 2016 ते 2024 पर्यंत मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपद राहिलो. नगर शहरातील नागरिकाला मी हे फक्त एक अपील करणार आहे, आपलं ahmednagar शहर हे बदलायला लागलेलं आहे. त्या बदलत्या ahmednagar शहरासाठी आपण साक्षर होण्यासाठी खरं तर आपले एक मत तुम्ही द्या, निश्चितच त्यामध्ये तुमचं नगर शहर तुम्हाला बदललेलं दिसेल.
तर सर, सध्याला सर्वत्र सांगितलं जात आहे की लोकांच्या हातात मतदान लोकांच्या हातात आहे. आजची ही निवडणूक आहे ती लोकांनी हातात घेतलेली आहे. नेमकी लोकांनी हातात कोणासाठी घेतलेली आहे?
लोकांनी निवडणूक ही खरं लोकांसाठीच हातात घेतलेली आहे. त्याचं कारण असं की नगर शहराच्या या बदलामध्ये खरं तर आपल्या पूर्वी महानगरपालिकेचं एकच दवाखाना होता, ज्याचं नाव होतं बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल. हे हॉस्पिटल हे फक्त महिलांसाठी होतं. आता आमदार साहेबांनी त्या ठिकाणी 21 कोटीचं महानगरपालिकेचं हॉस्पिटल आनंद जोशीच्या पाठीमागे जवळजवळ बांधकाम आता त्याचं पूर्ण झालेलं आहे. 5 मजली ते हॉस्पिटल होणार आहे आणि ते मल्टीपर्पज होणार आहे, म्हणजे सर्व आजारावर ते हॉस्पिटल होणार आहे. नगर शहरामध्ये सारसनगर भागामध्ये एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुद्धा तयार झालेले आहे. तसंच स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स एक सावेडीच्या उद्यानाच्या जवळ सुद्धा होणार आहे. त्यामुळे होतं कसं आहे की लोकांना माहिती झालेलं आहे, कारण लोकांची अपेक्षा असते की आपला लोकप्रतिनिधी हा विकासाचा पाहिजे, मित्राचा पाहिजे, मैत्रीचा पाहिजे. वेळ प्रसंगी जेव्हा अडचण येईल तेव्हा तो आपल्या पाठीमागे उभा राहणारा पाहिजे. आपल्याला आठवत असेल की कोविडच्या कालखंडामध्ये आपले जवळचे नातेवाईक आपल्या घरामध्ये जर एखादा कोविडचा पेशंट असेल तर त्याच्यापासून दूर जायचे, परंतु आमदार संग्रामभाई अरुणकाका जगताप हे अनेक प्रकारच्या कोविड पेशंटला हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटलेत. प्रत्यक्षात काही ठिकाणच्या कोविड पेशंटला आपल्या गाडीमध्ये घेऊन सुद्धा हॉस्पिटलमध्ये ते ऍड केलेले आहेत. मी खरंच सर तुम्हाला असं खूप नावं सांगेल, परंतु काही गोष्टीला आपण पथ्य पाळत असतो. त्यानंतर त्या कालखंडामध्ये अनेक प्रकारच्या हॉस्पिटलला सुद्धा त्यांनी डायरेक्ट इनडायरेक्ट मदत सुद्धा केलेली आहे. त्याच प्रकारे त्या कालखंडामध्ये काही जे लोक होते की ज्यांना त्यांचा व्यापार व्यवसाय बंद पडला होता, अशा गरीब लोकांना सुद्धा त्या ठिकाणी किटच्या साहाय्याने त्यांना काही धान्याचं वाटप सुद्धा केले, किराणा मालात सुद्धा वाटप केले. त्यामुळे झालं कसं, या लोकांशी त्यांचा डायरेक्ट संबंध आल्यामुळं आज ज्या ज्या भागामध्ये आमदार संग्रामभाईच्या प्रचारासाठी जातात तेव्हा त्या भागातले लोक स्वखुशीने स्वतःहून बाहेर येतात, त्याचं स्वागत करतात. हे तर खरं त्यांच्या मागील 10 वर्षामध्ये केलेल्या कामाचं फळ आहे आणि कामाची त्यांची सेवेच्या रूपाने लोक ते व्यक्त करत आहेत.
आणखी एक प्रश्न आहे सर, नगर शहरामध्ये सध्याला हिंदू मुस्लिम हा वाद विरोधकांकडनं खूप दाखवला जातो की जर मुस्लिम मतं हवी असतील तर ते आपल्याकडेच आहेत असं ते छातीठोकपणे सांगतायत. यावर तुम्ही कसं हे करणार?
सर, खरं तर या देशामधले घटनाच अशी आहे की लहान असो, मोठा असो, हिंदू असो, मुस्लिम असो, प्रत्येकाला लोकशाहीप्रमाणे एक मत द्यायचा अधिकार आहे. ही घटना तुम्हाला सांगते, ज्या वेळेला एखादा लोकप्रतिनिधी निवडून जातो तेव्हा त्याच्यासमोर हा विषय नसतो, तो हिंदू आहे का तो मुस्लिम आहे का तो ख्रिश्चन आहे. मी सुद्धा ज्या महाविद्यालयामध्ये 34 वर्ष नोकरी केली तर माझ्यासमोर सुद्धा असे अनेक प्रकारचे विद्यार्थी होते. मी असं कधी म्हटलं नाही की तो हा हिंदू आहे, हा मुस्लिम आहे. माझ्यासमोर बसले सगळे माझे विद्यार्थी आहेत. तसंच आमदार संग्राम भैयाच्या समोर असलेला त्यांचा मतदार हा त्यांचा आहे, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये खरं तर अशा प्रकारची कोणत्या प्रकारची शंका नाही की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे, कोण मत देणार आहे, कोण मत देणार नाही. निश्चितच तुम्हाला आत्ताच मी सांगितलं सर की 5 वर्षापूर्वी ते ज्या फरकाने निवडून आले होते त्याच्यापेक्षा जास्त फरकाने, जास्त मतांनी ते निवडून येणार आहेत. म्हणजेच नगरकरामध्ये, नगर शहरामध्ये या मतदारसंघामध्ये राहणारे आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे दोन वर्ग आहेत त्या वर्गातले जास्तीत जास्त लोक त्यांना मतदान करणारे आणि मतदार हा सुज्ञ आहे.
तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणूयात आपण ahmednagar शहरातील, त्यांनी आपलं परखड मत या ठिकाणी ATVला दिलेलं आहे आणि जनतेला जाहीर आव्हान देखील केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये की जर आपण संग्राम भैया जगताप यांना जर मतदान केलं आणि नगर सुधारण्यासाठी जो इतिहास घडत आहे त्याकडे त्यांनी लक्ष वेधलेलं आहे आणि आपलं स्पष्ट असं मत सरांनी मांडलेलं आहे.